दिवाळीत बिगर पुणेकर गावी गेले आणि पुणे शांत झाले. मेट्रोत शुकशुकाट, धावणाऱ्या मेट्रोत शांतता पसरली आहे. नगर रोड कसा ओस पडला आहे. गर्दीची ठिकाणे शांत झाली आहेत. पुणे स्टेशनच्या पुलावर एकही चिटपाखरू नाही. गजबजलेला आर टी ओ चौक आता शांत झाला आहे आणि कुंभारवाडा डेंगळे पुलावसुद्धा तीन चार वाहने सोडली तर कोणीच नाही. शनिवारवाड्यासमोरील छत्रपती शिवाजी महाराज पुलावरील गर्दी ओसरली आहे. बालगंधर्व पूलसुद्धा शांत झाला आहे. एरवी न दिसणारा स्वारगेटचा रस्ता आता पूर्णपणे मोकळा श्वास घेत आहे. एकंदरीत काय, बिगर पुणेकर गेले आणि राहिले ते अस्सल पुणेकर. धन्यवाद.